मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज दोन तीन प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. प्रश्न चांगले आहेत आणि तुम्ही जरी विचारले नसतील तरी त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही ऐकू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याच्या आधी उद्या मार्केट बंद आहे इलेक्शनमुळं. तुम्ही इथं बघू शकता, इलेक्शनमुळं 20 मे 2024ला म्हणजे सोमवारी उद्या मार्केट हे बंद राहणार आहे. तर प्रश्न आहे रवींद्र जाधव यांचा. इथं नाव तुम्ही बघू शकता, रवींद्र जाधव यांनी प्रश्न विचारला आहे, मीडियन PE काय आहे, तर त्याच्यावर एक व्हिडिओ बनवा असं त्यांचं म्हणणं आहे. तर मीडियन PE बघण्याआधी आपण PE म्हणजे काय आधी ते बघू. तर PEचं इथं तुम्ही बघू शकता, PE म्हणजे प्रति शेअर स्टॉक किंमत, म्हणजे एका शेअरची किंमत भागिले प्रति शेअर कमाई, म्हणजे एक शेअरवर किती कंपनी कमवते ते, आणि ही शेअरची किंमत आणि त्याच्यावरती कंपनी किती कमवते ते. किंवा दुसरं एक प्रमाण आहे, त्याच्यामध्ये पूर्ण कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन भागिले पूर्ण कंपनीचा नफा, ह्याच्यावरूनही PE काढता येतो. पुढं बघू आपण इथं तुम्ही बघू शकता, PE म्हणजे शेअर प्राईस आणि EPS, earning per share बरोबर PE ratio. इथंही तेच तुम्हाला मी दाखवतो, share price earning per share म्हणजे PE, हे PEचं सूत्र आहे. पुढं बघू, गुंतवणूकदारांना आर्थिकदृष्ट्या चांगल्या कंपन्या खरेदी करायच्या आहेत ज्या गुंतवणुकीवर चांगला परतावा देतात. म्हणजेच काय, आपण जी गुंतवणूक करत आहोत त्या गुंतवणुकीवर आपल्याला चांगला परतावा मिळाला पाहिजे. आणि मग ते कशावर शोधायचं, तर अनेक गुणोत्तरामध्ये PE हा स्टॉक निवडण्याचा म्हणजे संशोधन प्रक्रियेचा एक भाग आहे. या PEवरून आपण कोणता स्टॉक चांगला आहे हे शोधू शकतो. दुसरं म्हणजे आम्ही योग्य किंमत देत आहोत की नाही हेही आम्ही शोधू शकतो. त्या शेअरला जी किंमत आहे, शेअरची प्राईस जी आहे ती किंमत योग्य आहे की नाही हेही आपण याच्यावरून ठरवू शकतो. PE गुणोत्तराची गणना शेअर बाजाराच्या भावाला प्रति शेअर कमाईने भागून केलेली जाते. उदाहरणार्थ, आता इथं उदाहरण दिलं आहे, ABC कंपनीच्या शेअर बाजारातील किंमत 90 रुपये आहे. एका शेअरची किंमत 90 रुपये आहे ABC कंपनीच्या, उदाहरण आहे ते. आणि त्याची प्रति शेअर कमाई 9 रुपये आहे, म्हणजे 90 भागिले 9 जर केलं तर त्याचा PE येतो 10. असा हा PE काढला जातो. आणि इतर सर्व गोष्टी समान असल्याने कंपनीचा EPS जितका जास्त असेल तितका चांगला. म्हणजे आपण जी गुंतवणूक करत आहोत तर ती गुंतवणूक कंपनीचं अर्निंग जे आहे, EPS जे आहे, उत्पन्न जे आहे ते जेवढं चांगलं, EPS जेवढा चांगला असेल, अर्निंग पर शेअर जेवढा चांगला असेल, EPS म्हणजे काय, earning per share, earning per share जेवढा चांगला आणि वाढणारा असेल तेवढा शेअर हा चांगला आहे खरेदी करायला. म्हणजे कंपनीचं अर्निंग ही कंटिन्यू, नफा कंटिन्यू वाढत गेलेला पाहिजे.
दुसरं, आणि पी त्या कंपनीचा उलट सत्य आहे. म्हणजे काय की कंपनीचा नफा वाढलेला आपण पाहायला पाहिजे आणि पी कमी असलेला पाहायला पाहिजे. ह्याच्या म्हणजे नफ्याच्या हे उलट आहे. बहुतेक प्रकरणामध्ये कंपनीचा पी प्रमाण जितके कमी असेल तितके चांगले. म्हणजे कंपनी ही ग्रोथ असलेली कंपनी जर असेल आणि तिचा पी जर कमी असेल तर ती कंपनी गुंतवणुकीसाठी चांगली आहे. पुढं बघू, संख्याच्या क्रमबद्ध सूचीमध्ये मध्यभागी म्हणजे आता मीडियन पी आपल्याला पाहायचा. आपण पी पाहिला, पी कसा आलेला तो पाहिला. तर मीडियन पी म्हणजे काय की याचा अर्थ आपण संख्येचे मूल्य नाही तर सूचीच्या मध्यभागी असलेली वास्तविक संख्या आहे. उदाहरणार्थ मीडियन पी म्हणजे काय, जर तुमच्याकडे 1, 5, 7, 8, 10, 15, 22 यासारख्या संख्या असेल तर त्याची सरासरी संख्या ही 8 आहे. इथं बघू शकता, त्याला ते मीडियन पी म्हणतात. त्याचा चार्ट मी इथं तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता, ही जी निळी रेषा आहे ती पी आहे. पी कधी खाली असेल कधी वर असेल, तर त्या पीचा मीडियन पी जो आहे तो इथं तुम्हाला ह्या भगव्या रेषेमध्ये तुम्हाला दिसत असेल, हा त्याचा मीडियन पी आहे. तर असा मीडियन पी ठरवला जातो जो की ॲव्हरेज आहे. ते ह्याप्रमाणे हे मीडियन पी ठरवले जाते. मला म्हणजे तुम्हाला यावरून आता थोडं समजलं असेल की मीडियन पी नेमकं काय आहे तर. आणि आता पुढचा एक प्रश्न आहे, गौरव अमृतकर यांचा प्रश्न आहे. इथं नाव बघा, गौरव अमृतकर आहे. यांनी विचारले, सर शंकरा बिल्डकॉनवर व्हिडिओ बनवा. तर बघू ही कंपनी काय करते. तर ही कंपनी बघा, Shankara building products limited. Shankara building products limited ही भारतातील घर सुधारणा आणि बांधकाम उत्पादनाच्या भारतातील आघाडीच्या संघटित किरकोळ विक्रेत्यापैकी एक आहे. हे किरकोळ नेतृत्वाखाली मल्टीचॅनल दृष्टिकोनाद्वारे शहरी आणि निमशहरी बाजारपेठामधील विविध अंतिम वापराकरता विभागामध्ये पसरलेल्या मोठ्या ग्राहक आधाराची पूर्तता करते. शंकरा बिल्ड प्रो या ब्रँड अंतर्गत 90+ रिटेल स्टोअर ही चालवते. ही कंपनी या कंपनीचे स्टोअर आहेत आणि ही दुकाने दक्षिण, पश्चिम आणि पूर्व भारतात पसरलेली आहे. त्याचे किरकोळ फुटप्रिंट 4.5 लाख चौरस फूट पसरलेले आहे आणि सरासरी स्टोअरचा आकार 4700 चौरस फूट आहे. म्हणजे ह्या कंपनीचे शंकरा बिल्डिंग प्रॉडक्ट्सचे दुकानं आहेत जी की ती चालवते. कंपनीच्या उत्पादन श्रेणीमध्ये structural steel, cement, TMT bar, पोकळ ब्लॉक्स, पाईप्स, ट्यूब्स, पाण्याच्या टाक्या, प्लायवूड, म्हणजे आपल्याला घर बांधकामासाठी ज्या ज्या वस्तू लागतात ह्या ह्या वस्तू ह्या दुकानामध्ये ही कंपनी उपलब्ध करून देते, ज्या की सॅनिटरीवेअर असेल किंवा पेंटसुद्धा असेल, अशा ह्या वस्तू ही कंपनी आपल्या दुकानामध्ये उपलब्ध करून देते. असे हे कंपनीचे हे दुकान आहेत.
हिची प्राईस जर पाहिली तर सध्या 665वर ही कंपनी ट्रेड करत आहे. हिचं मार्केट कॅप पाहिलं तर 1614 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी 21 आहे, ROC 15.6, ROE 10.8. ROE, ROC हे दोन्ही थोडेसे कमी आहेत, 20च्या आसपास असायला पाहिजे. फेस व्हॅल्यू 10ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 27.9. प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला चांगली दिसती, ही चालू वर्षाची असू शकते. प्रमोटर होल्डिंग 49.2 आहे, म्हणजे प्रमोटर होल्डिंगसुद्धा चांगली आहे. इथं तुम्ही बघू शकता, चार्टवर लक्षात येईल आपल्याला की 8 फेब्रुवारी 2019ला स्टॉकचं प्राईस जे होतं 333 रुपये 55 पैसे होते ह्या कंपनीचं. सध्या या कंपनीचं प्राईस आहे 665 रुपये, म्हणजेच डबल झालेलं आहे. 19पासून 24पर्यंत 4 वर्ष, 5 वर्ष होऊन गेले, वर 2-3 महिने झालेत. कंपनीनं फक्त पैसे डबल केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथं त्यावेळेस आपल्याला मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. इथं तारीख बघा तुम्ही, 8 फेब्रुवारी 19ची इथं तारीख आहे. तर त्यावेळेस कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती की नाही बघा. हे बघा, फेब्रुवारी 19ला इथं कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. मग मीडियन पीच्या खाली घेतल्यानंतर कंपनी पुढच्या 1, 2, 3 वर्षामध्ये कंपनी 10-12 पट व्हायला पाहिजे. तरीही कंपनी आज 5 वर्ष होऊन गेले, कंपनी डबल फक्त झालेली आहे. मग असं कसं झालेलं आहे ते बघू आपण आता. इथं बघा, चार्ट इथं बघितला तर कंपनी 2017ला, 1 डिसेंबर 2017ला 2127 रुपयाला होती. म्हणजे आता 7 वर्ष जवळपास होतील, 6.5 वर्ष झालेले आहेत. 6.5 वर्षामध्ये आज कंपनी 665वर ट्रेड करत आहे. ज्यांनी 2127ला घेतला, इथं जरी ज्यांनी घेतला नसेल, कोणी खाली घेतला असेल, 2000ला घेतला असेल, कोणी 1800ला, कोणी 1600ला घेतला असेल, कंपनी पडली सपोर्टवर म्हणून कोणी अजून 1500ला घेतला असेल, त्याचे पैसे अजूनही आलेले नाहीत. मग असं कसं झालेलं आहे? असं का होतं? ही कंपनी नंतर का चालली नाही? तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की कंपनी का चालली नाही. आणि मग काय नुसतं मीडियन पीच्या खाली ट्रेड करायली म्हणून घ्यायची नसते, तर अजून काय बघायचं असते ते इथं बघा तुम्ही. इथं पुढं ह्या कंपनीचं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आपण बघू, ती आपण दररोज बघत असतो. इथं बघा, कंपनीचं जे नेट प्रॉफिट आहे ना, 2012ला नेट प्रॉफिट 31 करोडचं होतं, ते आता 2023ला 63 करोडचं झालेलं आहे. म्हणजे फक्त ह्या 12 वर्षात कंपनीचं प्रॉफिट फक्त डबल झालेलं आहे. म्हणजे प्रॉफिट ह्या कंपनीचं स्लो हळूहळू वाढतंय, इथं तुम्हाला लक्षात येत असेल. जर कंपनीचं प्रॉफिटच जर वाढत नसेल तर स्टॉक चालणार नाही.
कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करणारी तेव्हाच घ्यायची ज्यावेळेस कंपनीची प्रॉफिट ग्रोथ ही चांगली आहे. तरीही कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असेल तरच घ्यायची, तरच आपला पैसा बनतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. इथंही तुम्हाला खाली दिसेल, सेल्स ग्रोथ बघा 9% आहे, 5 वर्षाची 10% आहे, 3 वर्षाची 15% आहे, जी की 20च्या आसपास यायला पाहिजे. प्रॉफिट ग्रोथही 10 वर्षाचं 7% आहे, 5 वर्षाचं -3% आहे आणि 3 वर्षाचं 16% आहे. म्हणून इथं गुंतवणूकदाराला पैसे मिळालेले नाहीत. भले स्टॉक आज 600 रुपयाला असेल, तुम्ही इथं बघू शकता हा स्टॉक 600 रुपयाला आज 665ला जे असेल तो असेल, भले तो 2-4 महिन्यामध्ये 600, 1200, 1500 होईल, पण पुन्हा काय, पुन्हा तो 1000, 900, 800 करत पुन्हा 400वर येईल. तर ही कंपनी लाँग टर्मसाठी चांगली नाही. कदाचित शॉर्ट टर्ममध्ये खेळून पैसे कमवू शकता, डबल करू शकता, पण लाँग टर्मसाठी ही कंपनी चांगली नाही. त्यामुळे ही कंपनी आपल्याला पैसे मिळवून देऊ शकणार नाही. इथेही बघू शकता कंपनी डिस्काउंटवर आहे. आपण डिस्काउंटही बघत असतो. 70% जवळपास 69% कंपनी डिस्काउंटवर आहे. म्हणून खरेदी करायची काय नाही, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली नाही. म्हणून अशा कंपन्या आपण ह्याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं असेल, कारण शंकरा बिल्डकॉममध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली असेल तर प्रश्न तुमचा आहे, तुम्ही गुंतवणूक करू शकता. पण मी माझा विचार सांगितला, मी जर असतो तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली नसती. ह्याच्यापेक्षा चांगल्या कंपन्या मार्केटला आहेत ज्या की चांगल्या ग्रोथवाल्या आहेत. आपल्याजवळ पैसे एकतर कमी आहेत आणि ते कमी असलेले पैसे चुकीच्या कंपनीत गेले. मी वारंवार सांगत असतो की चुकीच्या कंपनीत आपण 5-10 हजार जरी असेल तरी चुकीच्या कंपनीत गुंतवणूक केल्यामुळं आपला पैसा वाढणार नाही आणि शेवटी आपण लॉस बुक करून बाहेर पडू. तर असं न करता चांगल्या कंपनीतच पैसा लावा, कारण आपल्याकडे पैसे कमी आहेत. चला पुढं बघूया. पुढचा प्रश्न आहे, हा प्रश्न आपण बघितला. ह्याचा चार्ट जरी बघितला तुम्हाला लक्षात येईल. चार्ट बघा, इथं 2019पासून कंपनी कोणत्या स्पीडनं चाललेली आहे. फक्त डबल झाले तेवढ्या वर्षामध्ये पैसे, आणि वरून पडलेली कंपनी तर ती गोष्ट वेगळीच आहे. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं कोणतंही म्हणजे असं वाटत नाही की भविष्यामध्ये ही कंपनी पैसे बनवून देऊ शकेल. पुढचा प्रश्न आहे उमेश खराडे सरांचा. यांचं असं म्हणणं आहे की लाँग टर्मसाठी FMCG stock सांगा. आपण वारंवार चर्चा करतच असतो आणि चांगले चांगले स्टॉक सांगत असतो. कालच आपण एक स्टॉक सांगितला होता, पण पुन्हा आता यांचा प्रश्न आहे, तर पुन्हा तो स्टॉक कोणता होता ते आपण बघूया. FMCGचा हिंदुस्तान फूड हा स्टॉक बघा, 499वर ट्रेड करत आहे, म्हणजे जवळपास 500वर.
आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप 5,000 करोडचा आहे, स्मॉल कॅप कंपनी आहे. पी जर पाहिला तर 63.3चा आहे, ROC 18.2 आहे, ROE 21 आहे, म्हणजे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2 आहे, प्रॉफिट ग्रोथ 43ची आहे आणि प्रमोटर होल्डिंग 63.8ची आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे EPS बघा, ह्या कंपनीचे त्याही कंपनीचे EPS वाढलेलेच आपण पाहिले, पण ह्याही कंपनीचे EPS वाढलेले आहे. मीडियन पी जो आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मग आता प्रॉफिट ग्रोथ आपण पाहायला पाहिजे. प्रॉफिट ग्रोथ कशी आहे जी की आपण रोजच पाहत असतो. सेल्स बघा, ह्या कंपनीचे सेल्स बघितले 2019ला 492, 772, 1407, 2040, 2598, म्हणजे जवळपास 2600. आणि आता ह्या 3 क्वार्टरचे 2683 आलेले आहेत, म्हणजे ह्याच्यात अजून एक क्वार्टर ॲड होईल तर जवळपास 3000च्या जवळ सेल्स जाऊ शकतात. नेट प्रॉफिट बघा 12 करोड, दुसऱ्याच वर्षी 22 करोड. त्या कंपनीचं प्रॉफिट डबल होण्यासाठी आपल्याला 12 वर्ष लागले शंकरा बिल्डकॉनचं. ही कंपनी दुसऱ्याच वर्षी 22 करोड म्हणजे जवळपास डबल झालेली आहे. तिसऱ्या वर्षी 3 पट 37 करोड, चौथ्या वर्षी 45 करोड, 71, 90. आता हे जर असं प्रॉफिट वाढत असेल ह्या कंपनीचं तर स्टॉक वाढणार नाही का? आणि जर स्टॉक असं प्रॉफिट वाढूनही स्टॉक जर वाढत नसेल, स्टॉक वर्ष 2 वर्ष जर खाली खाली येत असेल तर ती कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड म्हणजे स्वस्तात मिळत आहे. त्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक केली तर हा परिणाम जो की स्टॉक चालला नाही 3 वर्ष, तो परिणाम आपल्याला 1-1.5 वर्षातच दिसेल की आपले पैसे 10-12 पट कंपनी करून टाकते. तर अशा स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. इथं तुम्ही बघू शकता प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ 3 वर्षाची 50% सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिलं तर 3 वर्षाचं 48% आणि चालू वर्षामध्ये 43% आहे. स्टॉक प्राईस CAGR तुम्ही इथं बघू शकता, 10 वर्षाचा 51% आहे, 5 वर्षाचा 44% आहे आणि 3 वर्षापासून कंपनी चालत नाही हे इथं दिसत आहे. जर इकडं प्रॉफिट आहे आणि तरी इकडं कंपनी चालत नाही तर कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. अशा कंपन्या आपण खरेदी केल्या पाहिजे. काल आपण बघितलं हिचं रिझर्व आपण 401 आहे आणि कर्ज रिझर्वपेक्षा थोडंसं जास्त आहे. तर हा एक निगेटिव्ह पॉईंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पण एवढं आपण सगळ्याच कंपन्या इतक्या काय आपल्याला ॲक्युरेटमध्ये भेटणार नाही. वरून जर स्टॉक जर पाहिला तर 31% डिस्काउंटवर आहे, म्हणजे आपल्या नियमात बसतो. 15-20% पुढं असेल तर आपण गुंतवणूक करायला हरकत नाही, तर हा गुंतवणुकीस योग्य आहे. चार्ट जर बघितला तर ह्या ट्रेंड लाईनला हा सपोर्ट घेत आहे, हा रेझिस्टन्स आहे, इथं बघू शकता. आता कंपनी इथून ब्रेकआउट देऊन वर जाईल का ब्रेकडाऊन करेल हे आपल्याला बघावं लागेल. कंपनी चांगली आहे, 500 रुपयाच्या आसपास मिळत आहे आणि चांगला पैसाही बनवून देऊ शकते, कारण प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे कंपनीची. तर ह्या कंपनीमध्ये सध्या ज्यांनी गुंतवणूक केलीच नाही त्यांनी सध्या गुंतवणूक केली तरीही चालते. जरी ब्रेकडाऊन झालं, खाली जरी आला 450, पुन्हा 400ला जरी आला तरी ह्या कंपनीमध्ये तुम्ही पैसे लावू शकता. चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. कोणताही कॉल नाही, पण चार्टवर ह्या कंपनीच्या आकड्यावर असं दिसतंय की कंपनी चांगले पैसे बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे हा. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करावा, खरेदी विक्रीचा निर्णय नंतर घ्यावा. तुम्हाला जर पटलं तरच निर्णय घेत जा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.